कोणाला साधी कल्पनाही नसेल की बिहारच्या एका मधुबनी गावातला 13 वर्षांचा साधा मुलगा पुढे जाऊन इंदिरा गांधींना सुद्धा आपल्या मुठीत ठेवू शकतो. त्याला भेटण्यासाठी केंद्रातले मंत्री, खासदार अशा VIP लोकांच्या रांगा लागतील. जो साधा नाराज जरी झाला तरी भल्या भल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या सहज होतील. एवढंच काय तर मंत्र्यांचे विभाग सुद्धा तो अगदी सहज बदलू शकेल. झालं सुद्धा तसंच. 6 फूट 1 इंच उंचीचे, पिळदार शरीरयष्टी, शरीरावरती गुंडाळलेलं फक्त एक वस्त्र असे हे धीरेंद्र चौधरी इंदिरा गांधींच्या मंत्र्यांना बदलण्याइतके सामर्थ्यशाली बनले. काय आहे इंदिरा गांधी आणि धीरेंद्र चौधरी यांची ही गोष्ट, पाहूयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. 12 फेब्रुवारी 1924 ला बिहारमधील मधुबनी जिल्ह्यात ब्रह्मचारी यांचा जन्म झाला. सुरुवातीला त्यांचं नाव धीरेंद्र चौधरी असं होतं. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी त्यांचं राहतं घर सोडलं आणि लखनौ जवळच्या गोपाळखेडामध्ये महर्षी कार्तिकेय यांच्याकडून योगाचे धडे घ्यायला सुरुवात केली. हळूहळू धीरेंद्र चौधरी यांनी आपली नवी ओळख तयार केली आणि स्वतःचं नाव dhirendra brahmachari असं ठेवलं आणि इतरांना योग सुद्धा शिकवायला सुरुवात केली. सुरुवातीला ब्रह्मचारींनी पंडित नेहरूंना योग शिकवायला सुरुवात केली. त्यानंतर काही दिवसातच लाल बहादूर शास्त्री, जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यासह अनेक नेते त्यांचे अनुयायी बनू लागले. 1959 मध्ये ब्रह्मचारींनी विश्वायतन योग आश्रमाची स्थापना केली. त्याचं उद्घाटन सुद्धा पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झालं होतं. इंदिरा गांधींचं चरित्र लिहिणाऱ्या कॅथरीन फ्रँक यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे ब्रह्मचारींच्या आश्रमाला तेव्हा शिक्षण मंत्रालयाकडून मोठं अनुदान सुद्धा मिळायचं. शिवाय गृहनिर्माण मंत्रालयाकडून जंतर मंतर रोडवरती एक सरकारी बंगला सुद्धा देण्यात आला होता. निळ्या टोयोटा कारमधून ते प्रवास करायचे. एवढंच नाही तर त्यांच्याकडे अनेक प्रायव्हेट जेट सुद्धा होते. त्यातमध्ये 4 सीटर सेसना, 19 सीटर डार्नियर आणि मॉल 5 सारख्या विमानांचा समावेश होता. त्यांचा राजकीय प्रभाव एवढा जास्त होता की ते थोडे जरी नाराज झाले तरी कोणत्याही अधिकाऱ्याची सहज बदली करू शकत होते. आधीच पंडित नेहरूंशी जवळीक असल्यामुळे 1958 मध्ये इंदिरा गांधी सुद्धा dhirendra brahmachari यांच्या संपर्कात आल्या. त्यांच्यातील जवळीक एवढी वाढली की त्यांच्याशी संबंधित त्या काळच्या वर्तमानपत्रात बातम्या छापू लागल्या. पुढे 1964 मध्ये पंडित नेहरूंचं निधन झालं. ब्रह्मचारी यांचं इंदिरा गांधींच्या घरी जाणं येणं वाढलं. रोज 1 तास ब्रह्मचारी हे इंदिरा गांधींना योग शिकू लागले. 70च्या दशकामध्ये ब्रह्मचारी संजय गांधींचे निकटवर्तीय आणि पर्यायानं गांधी कुटुंबातील सदस्यांपैकी एक बनले होते. ब्रह्मचारी हे एकमेव असे पुरुष होते जे योग शिकवण्याच्या बहाण्यानं इंदिरा गांधींच्या खोलीत एकटे ये जा करू शकत होते. इंदिरा गांधींबरोबरच्या वाढत्या जवळीकीमुळे त्यांना भारताचे रासपुतीन असं सुद्धा म्हटलं जाऊ लागलं होतं, असं कॅथरीन फ्रँक यांनी इंदिरा गांधींच्या आत्मचरित्रात लिहिलंय. पण इंदिरा गांधींचे मित्र असलेले PT Tandon यांनी कॅथरीन फ्रँक यांचं हे वर्णन केवळ अफवा असल्याचं म्हणत त्याला स्पष्टपणे नकार सुद्धा दिला होता. पुढे आणीबाणी दरम्यान ब्रह्मचारी आणि इंदिरा गांधींची जवळीक वाढली. 25 जून 1975 रोजी जेव्हा इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी जाहीर केली तेव्हा dhirendra brahmachari दिवसाचे 24 तास इंदिरा गांधींच्या आसपास दिसू लागले. त्या दरम्यान इंदिरा गांधी आणि संजय गांधींचे शत्रू कसं त्यांच्या विरोधात कटकारस्थान करतात याबद्दल ते त्यांना सांगून त्यांच्या मनात भीती पेरत गेले. त्यानंतर स्वतः ब्रह्मचारी यांनी वेगवेगळे यज्ञ आणि मंत्रांच्या मदतीने त्यावरती तोडगा काढण्याच्या वेगवेगळ्या कल्पना वापरू लागले, असं पुपुल जयकर यांनी इंदिरा गांधींच्या चरित्रात लिहिलंय. ब्रह्मचारी यांनी इंदिरा गांधी आणि संजय गांधी यांच्यावरती असलेल्या प्रभावाचा वापर करून करोडोंची संपत्ती सुद्धा कमावली होती. कॅथरीन यांच्या पुस्तकानुसार ब्रह्मचारी यांनी 1976 मध्ये आणीबाणीच्या दरम्यान सरकारकडे अमेरिकन विमान कंपनीकडून 4 सीटर M5 विमान खरेदी करण्याची परवानगी मागितली होती. या विमानावरती कोणतंही आयात शुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी आकारण्यात आली नव्हती. एवढंच नाही तर त्यांना काश्मीरमध्ये त्यांच्या विमानासाठी खासगी धावपट्टी सुद्धा तयार केली गेली. हे ठिकाण पाकिस्तानी सीमेपासून अत्यंत जवळ असल्यानं संरक्षणासंबंधीच्या अनेक नियमांचं उल्लंघन सुद्धा झालं असल्याचं कॅथरीन यांनी त्यांच्या चरित्रामध्ये म्हटलंय. dhirendra brahmachari यांना जेव्हा कधी त्यांच्या जन्मठिकाणाबद्दल विचारलं जायचं तेव्हा तेव्हा त्यांना त्याबद्दल फार राग यायचा. त्यांनी नेहमीच याबद्दल बोलणं सुद्धा टाळलंय. dhirendra brahmachari यांचे वाद सुद्धा प्रचंड गाजलेत. आणीबाणीच्या काळात ब्रह्मचारी यांनी केलेल्या अतिरेकांची चौकशी करण्यासाठी शाह आयोगाची स्थापना केली. या आयोगानं आपल्या अहवालात ब्रह्मचारीने इंदिरा गांधी आणि संजय गांधी यांचा फायदा घेत कमावलेल्या संपत्तीबद्दल माहिती दिली. त्यावेळी इंदिरा गांधी सत्तेवर नव्हत्या. मात्र 1980 मध्ये इंदिरा गांधी पुन्हा एकदा सत्तेवरती आल्यानंतर इंदिरा गांधींनी ब्रह्मचारीवरील सगळे आरोप मागे घेतले. परदेशातून शस्त्रास्त्रे आणून विकल्याप्रकरणी dhirendra brahmachari यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर दिल्लीमध्ये सफदरजंग विमानतळाचा मोफत वापर करणाऱ्या ब्रह्मचारी यांच्याकडून त्यासाठीचं शुल्क मागितलं जाऊ लागलं. त्यानंतर त्यांच्या अडचणी वाढतच गेल्या. त्यांच्या आश्रमातील कर्मचाऱ्यांनी संप केला आणि पगार वाढवण्यासाठी त्यांच्या विरोधात मोठं आंदोलन सुद्धा झालं होतं. हळूहळू इंदिरा गांधींच्या घरात ब्रह्मचारींचं येणं जाणं राजीव गांधींना खटकत गेलं. त्यामुळे राजीव गांधींनी त्यांना बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू केले, असं कॅथरीन फ्रँक यांनी लिहिलंय. एके दिवशी अचानक दूरदर्शनवरील योग शिकवण्याचा ब्रह्मचारी यांचा कार्यक्रम अचानक बंद करण्यात आला. दुसऱ्या दिवशी पंतप्रधानांच्या निवासस्थानी त्यांना प्रवेशबंदी घातली गेली. ब्रह्मचारीमुळे इंदिरा गांधींची बदनामी होता कामा नये अशी राजीव गांधींची इच्छा होती, असं Indira a political and personal बायोग्राफीमध्ये इंदर मल्होत्रा यांनी लिहिलंय. इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर राजीव गांधींनी ब्रह्मचारींना त्यांच्या आसपास सुद्धा फिरकू दिलं नाही, असं सुद्धा त्यामध्ये म्हटलं जातं. 9 जून 1994 dhirendra brahmachari यांचं या दिवशी निधन झालं. खराब हवामानामुळे लँडिंगच्या वेळी त्यांचं विमान झाडामध्ये कोसळलं, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला.
अध्यात्माच्या शक्तीच्या आधारावरती सत्ता उपभोगणारे dhirendra brahmachari हे काही पहिलेच व्यक्ती नव्हते. मात्र त्यांच्या आधी एखाद्या संन्याशानं एवढ्या दीर्घकाळासाठी राजकीय पटलावरती स्वतःची छाप सोडली नव्हती, हेही तेवढंच खरं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.